तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यामधील पेनटाकळी हा सर्वात मोठा जलप्रकल्प आहे. या प्रकल्पाद्वारे मेहकर, चिखली व रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांची 14,332 हेक्टर शेती सिंचनाखाली आली आहे. मेहकर व चिखलीसह तालुक्यामधील 16 गावांना पाणीपुरवठा योजनेद्वारे प्रतिदिन लाखो जनतेला तृष्णामुक्त करत असल्याने संजीवनी प्रकल्प म्हणून ओळखला जातो. दरम्यान 17 व 18 ऑगस्ट रोजी झालेल्या संततधार पावसाने पेनटाकळी प्रकल्पाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे प्रकल्पाचे 9 दरवाजे 20 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. धरणातून होत असलेला पाण्याचा विसर्ग पाहता नदीकाठावरील गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
चिखली तालुक्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद झालेले आहेत. चिखली बुलढाणा रस्ता दोन ठिकाणी बंद आहे. तसंच इतरही गाव खेड्यावरील रस्ते बंद झालेले आहेत. याची संपूर्ण माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याच सूचनेवरून मी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी आज व उद्या चिखली तालुक्यातील सर्व शाळा, कॉलेज यांना सुट्टी जाहीर करत आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात येते की पावसाचा अंदाज घ्या, विनाकारण घराबाहेर पडू नका. तसेच ज्या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असेल त्या ठिकाणावरून जाण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.